जाणबुजूक करून Balapur मतदारसंघाचा दिंडी मार्ग दोन हजार एकोणीसला मंजूर झाला. दोन हजार एकवीसला त्याचा कार्यालय आदेश आहे. दोन हजार एकोणीसला त्याची चोवीस महिन्याची मुदत होती, दोन वर्षाची. आज तीन वर्षे शिल्लक झाले, म्हणजे पाच वर्षे होऊन Balapur चा दिंडी मार्ग अद्यापर्यंत हेतू पुरस्कारपणे की त्या ठिकाणी उद्धव साहेबाचा आमदार असल्यामुळे तो दिंडी मार्ग करायचा नाही. अरे तुम्हाला रोष आहे तर आमच्यावर, आम्हाला करा काय करायचं आहे तर. त्या शेगावला हजारो भाविक पैदल जातात. असं गलिच्छ राजकारण तुम्ही करता की तो दिंडी मार्ग जाणबुजून बंद पाळायचा, त्याचं कामकाज करायचं नाही. हजारो गजानन महाराजचे भक्त रोज शेगावला पैदल जातात, त्यांच्या पायाला फोडं येतात. जाणबुजूनपणे तीन वर्ष झाले हा दिंडी मार्ग विलंब केला. त्याला मुदतवाढ किती दिल्या? पाच मुदतवाढ दिल्या. पाच पाच मुदतवाढामध्ये एकही मुदतवाढीमध्ये दंडात्मक कारवाई नाही, एकही मुदतवाढीमध्ये दंडात्मक कारवाई नाही. मग कशासाठी मुदतवाढ केल्या? आता त्याच टेंडरचं सुधारित अंदाजपत्रक शासनाला पाठवलं. ज्या कामाचं काम होऊन आज तीन वर्ष पूर्ण व्हायला पाहिजेत होते, त्याच्यात आता वीस कोटीची वाढ त्याच्यात करून टाकली. म्हणजे ह्या अकोला सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये करोडो रुपयाचा घोटाळा ह्या ठिकाणी चालू आहे.